Raj Thackeray आणि उद्धव ठाकरेंनी मुंबई महापालिका निवडणुकीसाठी युती करायची हे जवळपास निश्चित केलेलं आहे. ठाकरे बंधूंच्या युतीची घोषणा झाली नसली तरी पडद्यामागून युतीच्या दृष्टीनं सगळ्या हालचाली सुरू झाल्यात. शिवसैनिक आणि मनसैनिक युती होणार अशी खूण गाठ मनाशी बांधून निवडणुकीच्या तयारीला लागलेले आहेत. पुढच्या काही दिवसांमध्ये महापालिका निवडणुकीची घोषणा निवडणूक आयोग करण्याची शक्यता वर्तवली जाते. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातील खात्रीलायक सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार उद्धव ठाकरेंनी पक्षातील नेत्यांना जागा वाटपाची चर्चा करण्यासाठी बैठकांचं आयोजन करण्याच्या सूचनाही दिल्या आणि त्यानुसार उद्धव ठाकरेंच्या पक्षाकडून मनसेशी चर्चा करण्याची जबाबदारी काही नेत्यांवर टाकण्यात आली आहे. चर्चेची कोणकोणत्या नेत्यांवर जबाबदारी टाकण्यात आली आहे पाहूयात. अनिल परब, वरुण सरदेसाई आणि सूरज चव्हाण यांच्यावर ही चर्चेची जबाबदारी देण्यात आली आहे. Bala nandgaokar, nitin sardesai, sandep deshoane यांचंही नाव चर्चेत आहे. तर मनसेकडून या तीन नेत्यांवर जबाबदारी देण्यात आली आहे.
अनेक विद्यार्थी सेनेचे पण मुलं मुली आहेत ज्यांची इच्छा आहे. मी साहेबांकडे संपूर्ण लिस्ट देणार आहे, त्याच्यामुळे आमचं काम त्याच्यावर चर्चा चालू आहे आणि ते बघू आता कसं होतं.
मनसे तसा तरुणांचाच पक्ष मानला जातो, पण तरीही त्यातही तरुणांना संधी यावेळेला मिळेल.
नाही, नक्कीच मिळणार, नक्कीच मिळणार आणि त्या प्रकारचं काम पण चालू आहे.
Zee 24 Taas.